घटाला रोज विविध प्रकारच्या फुलांची माळ अर्पण करावी असा माझा मानस असतो प्रत्येक नवरात्रामध्ये आणि त्यासाठी माझा शोध चालू असतो वेगळ्या वेगळ्या फुलांचा. आणि परवाच मी आमच्या एका मैत्रिणीच्या फार्मवर गेलो होतो आणि तिकडे मी पहिल्यांदाच गोंगुरा या वनस्पतीचं झाड तिथे पाहिलं. गोंगुरा हे तेलंगणा आंध्रामध्ये फारच सगळ्यांची लाडकी अशी वनस्पती आहे, ज्याचा पाला वाटून ते अनेक पदार्थांमध्ये रोजच्यासुद्धा जेवणामध्ये वापरतात. तिच्या नर्सरीमधल्या या फुलांनी माझं लक्ष वेधून घेतलं. फारच वेगळी आणि सुंदर टपोरी अशी मरून लाल रंगाची गडद अशी ही फुलं आहेत. खूपच सुंदर, जणू काय एखादं झुंबर आहे असं ते वाटतं. आणि मी तिच्याकडून रिक्वेस्ट करून ही फुलं घेतली आणि आज त्याची माळ मी घटाला अर्पण करत आहे. शुक्रवारचे युजली मी लाल फुलंच देवाला अर्पण करत असतो, त्यामुळे अजून जास्त समाधान वाटतं याचं की आज मला ही फुलं मिळालेली आहेत. आज दुसरी माळ आहे नवरात्राची. भारतात आम्ही नवरात्राच्या दुसऱ्या माळेला तिळाच्या फुलांची माळ करतो घटासाठी. तुमच्याकडे आज कोणत्या फुलांची माळ आहे घटासाठी?